बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास.
औरंगाबाद जिल्ह्यातील शिऊर सोसायटीचे चेअरमन महावीर चुडवाल यांच्यावर अविश्वास ठराव प्रस्ताव पारित करण्यात आला. तेरा संचालकांपैकी नऊ संचालकांची यावेळी उपस्थिती होती. शिऊर येथील विविध कार्यकारी सेवा संस्थेचे चेअरमन महावीर चुडवाल यांच्यावर सोसायटीच्या संचालकांनी दाखल केलेल्या अविश्वास प्रस्तावावर अखेर शिक्कामोर्तब झाले. वैजापूर येथील सहाय्यक उपनिबंधक कार्यालयात घेण्यात आलेल्या विशेष सभेत हा ठराव पारित झाला असल्याचं सूत्रांची माहिती आहे. सोसायटीचे चेअरमन चुडवाल यांच्यावर विविध कारणांचा ठपका ठेवत संस्थेच्या तेरा संचालकांपैकी तब्बल अकरा संचालकांच्या स्वाक्षरीने वैजापूर येथील उपनिबंधक कार्यालयात अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. सोमवारी या अविश्वास प्रस्तावावर वैजापूर येथील उपनिबंधक कार्यालय येथे विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं. सहकार क्षेत्राच्या प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या शिऊर येथील विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या चेअरमन पदावरून गेल्या तीन महिन्यापासून शीतयुद्ध सुरू होते. ठरल्याप्रमाणे चेअरमन चुडवाल यांनी आपल्या पदाचा राजीनामा न दिल्यानं संचालक मंडळात नाराजगीचा सूर पसरला होता. संचालक मंडळाचा ठराव संमत झाल्यावर अकरा संचालकांनी औरंगाबाद येथील उपनिबंधक कार्यालय येथे अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. यात सोमवारी पडताळणी करण्यात आली. तेरापैकी पारस बागुल, महावीर चुडवाल, राजेंद्र जाधव, महावीर चुडवाल हे अनुपस्थित झाले, तर बाकी नऊ संचालकांनी अविश्वास ठराव पारित केला. टीम एम एच बिंदास करिता प्रतिनिधी सौरभ लाखे, शिऊर, औरंगाबाद.